की एकशे त्र्याण्णव देशामध्ये यूट्यूब पाहिलं जातंय आणि खा हे यूट्यूबचं प्रक्षेपण देखील यूट्यूबच्या माध्यमातून आज आपल्याला पाहावयास मिळेल. चेंडू जातोय थर्डमॅनच्या दिशेनं, चेंडू जातोय हळूहळू जमिनीला चाटत, पंचांचा इशारा येतोय, चेंडू सीमा पार, चौकार. वैज शुभम आणि वैजनाथ, अर्थातच वैजनाथ हा कॅच आउटच्या स्वरूपात अगदी स्वतःचं खातं न खोलता आउट झालेला आहे.
शुभम आणि वैष्णव.
तदनंतर आलेला आहे देव. अगदी पाच पाच ना धाव धावसंख्या पाच, एक बाद पाच आणि हल्ला चढवला जातोय लांगॉनच्या डोक्यावरून, येतोय हा उत्तुंग असा षटकार. कलंबुसरे संघाच्या बाजूने नाणेफेक जिंकून पहिलं षटक हाताळताना दिसतोय. जोरदार प्रहार मिडविकेटच्या क्षेत्रामधून अगदी जमिनीला चाटून जाणारा हा फलंदाज मात्र फंबल होतोय, क्षेत्ररक्षक फंबल होतोय आणि चेंडू जातोय वन बॉल सीमापार चौकार. या षटकातला हा दुसरा चौकार. षटक संख्या पंधरा. दुसरं षटक, तीन षटकांचा हा सामना असेल आयोजकांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे. आणि सर लोएस्ट स्कोरचं डिक्लेअर केलं का?
लोएस्ट स्कोर असेल ना आता याच्यातून जे दोन सामने होते त्यातून लोएस्ट स्कोरवाला
तो तो कोणाशी खेळेल? तो
तो नाही,
अरे तो यो गेलाय, थांब जरा.
त्याच्यातून आता याच्यातून आणि अजून एक सामना होईल, त्यातून ज्यातला लोएस्ट असेल ना तो पुढे जाईल आणि जो टॉप स्कोर असेल तो नारपोलीवाल्याशी खेळेल.
टॉप स्कोरचाच खेळेल.
नारपोलीवाल्याशी.
म्हणजे नारपोली पहिला सध्या
नारपोलीला बाय भेटलेली आहे.
नक्कीच आता दोन सामने जे होतील त्या दोन सामन्यांमधील हायेस्ट स्कोर जो असेल, टॉप स्कोर, तो नारपोली संघाबरोबर खेळेल
आणि लोएस्ट स्कोर आजच्या सेमीफायनल.
आणि लोएस्ट स्कोर हा आजच्या सेमीफायनलसाठी, आजच्या दिवसाच्या सेमीफायनलसाठी जाईल, अशा प्रकारच्या आयोजकांच्या माध्यमातून सूचना आल्यात. नक्कीच पुढचा चेंडू हा येतो लॉंग ऑफच्या क्षेत्रामधून, चेंडू जातोय सीमा पार, षटकार. इथं दोनशे रुपये आणून द्यायचे आहेत. पुढचा चेंडू अगदी आडव्या बॅटच्या पट्ट्याने खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि चेंडू यांचं समीकरण जुळलेलं नाही, मिलन नाही तिथं उत्पत्ती नाही, निर्धाव चेंडूची सांगता होताना दिसते. आज आमच्या अक्षय सरांनी सांगितलं की आवरे गावामध्ये महाशिवरात्रीचा सण जोरात असेल, परंतु सर कळंबुसरे संघ जो खेळतो या कळंबुसरे गावामध्ये देखील महाशिवरात्री अगदी थाटामाटात आणि जोरात साजरी केले जातोय. खोपटा येथे देखील महाशिवरात्री साजरी केली जातोय, परंतु ज्या गावामध्ये ह्या मॅचेस आहेत पिरकोन, तिथे देखील वाघेश्वर मैदान आहे, या मंदिरामध्ये देखील महाशिवरात्री अगदी उत्साहाने साजरी केली जाते. प्रत्येक गावामध्ये शंभूराजांना ह्या मान आहे. आमच्या नितेशजी पंडित सरांनी सांगितलं, जा माझ्या राजाच्या कुठल्याही गडावर अगदी शिवशंभूचं मंदिर आपल्याला पाहावयास मिळेल. अगदी डिफेन्स पद्धतीने हा चेंडू खेळून काढला तरी मिडविकेटच्या क्षेत्रामध्ये जातोय क्षेत्ररक्षक, थोडासा फंबल, कदाचित वाटलं की दुस दुहेरी धाव होते किंवा नाही. रनिंग बिटवीन the wicket तशी चांगली होती, परंतु अगदी विकेट्स घालवायच्या नाही, आत्मघातकी रन घ्यायची नाही, हा पवित्र असेल या बलवली संघाचा. आणि एकच धावेवर समाधान मानून धावसंख्येत भर पडते, धावसंख्या जाऊन पोचते बावीसच्या घरामध्ये. पहिल्या षटकामध्ये एक बाद पंधरा.
आता मात्र प्रहार केला जातो या क्षेत्रामधला हा येतोय बॅक टू बॅक दुसरा षटकार. खरं तर चेंडूमध्ये गेले असतील परंतु त्याच षटकाराची पुनरावृत्ती होताना पाहतोय, संधी प्राप्त होतोय आपल्या डीजे मास्टरला. जर पंडित सर आपण पाहिलं तर दुहेरी द्विअर्थी शब्दांचा बादशाह म्हणून पहिलं दादा कोंडकेंना संबोधलं जात होतं, परंतु तदनंतर कव्वालीच्या माध्यमातून मग या कव्वालीच्या माध्यमातून आनंद शिंदे असतील, मिलिंद शिंदे असतील किंवा एकनाथ मालीजी यांच्या माध्यमातून देखील अशी गीतं आणि खास करून या नाईट मॅचसाठी अशा गीतांचा वापर डीजेच्या माध्यमातून केला जातोय. अगदी लोकसंगीताच्या माध्यमातून मनोरंजन ही चांगली करमणूकही होत आहे. फुलटॉस स्वरूपाचा चेंडू, पंचांचा इशारा येतोय. अगदी कमरेच्या वरचा चेंडू असेल हा नो बॉल म्हणून करार केला जातोय आणि पुढच्या चेंडूवर मात्र या फलंदाजाला अगदी मुक्त स्वातंत्र्याने फटका मारण्याचं स्वातंत्र्य असेल, फ्री हिट असेल. या सात धावांच्या मोबदल्यात एकूण धावसंख्या झालेली आहे पस्तीस आणि सलामीसाठी आलेला तदनंतर वन डाऊनला आलेला हा फलंदाज अर्थातच देव आतापर्यंत सव्वीस धावांवर खेळताना आपण पाहू शकाल. तीन षटकार आणि दोन चौकारांच्या सहाय्यानं पुढचा चेंडू पुन्हा एकदा त्याच षटकाराची पुनरावृत्ती होते की झेल होते पाहायचं आहे. झेलची संधी होती, इतर मात्र संधी दवडलेली आहे. या संधीचं सोनं करायला हवं होतं. आम्ही नेहमी म्हणतोय, कारण तुम्ही असा एखादा चमत्कार कराल तेव्हाच तुम्हाला लोक नमस्कार करतील, एखादा तुम्ही पराक्रम कराल तेव्हाच तुमच्या पराक्रमाचे पोवाडे जात गायले जातील. परंतु असा चमत्कार घडला नाही आणि हा जातोय पुन्हा एकदा षटकार.
कलंबुसरे संघाची गोलंदाजी फोडून काढली जात आहे. पहिल्या षटकामध्ये एक गड्याच्या मोबदल्यात आल्या होत्या पंधरा धावा. इथं मात्र कोणतीही सफलता न मिळवता तब्बल सव्वीस धावा कुठल्या गेल्यात. गोलंदाज अर्थातच नाव आहे आशिष. तिसरं आणि अंतिम षटक घेऊन कोण येतोय पाहायचं आहे. गोलंदाज येतोय साहिल. खरं तर सचिन आपण नेहमी पाहतोय कमी षटकांच्या सामन्यामध्ये अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत क्रिकेटचं भविष्य आपल्याला वर्तवू येऊ शकत नाही अशा प्रकारचा हा खेळ, अनिश्चिततेचा खेळ या खेळाला म्हटलं जातोय. आपण पाहिलंय की कलंबुसरे संघ आज थोडीशी झुंज देताना दिसतोय. बलवली पेण तालुक्यातील एक नामांकित संघ आज पहिल्या फेरीमध्ये जिंकलेला आहे. आमचे अक्षयजी देखील या क्षेत्रामधून आहेत. जास्त धावसंख्या नक्कीच थोडासा कुठंतरी प्रेशर पडेल कलंबुसरे संघावर. या षटकामध्ये काहीतरी चमत्कार करावा लागेल साहिलला. आपल्या बात्यातील कुठली तरी अस्त्र बाहेर काढावी लागतील आणि कुठंतरी धावसंख्येला रोख लावावी लागेल, आळा घालावा लागेल, बंधनं घालावी लागतील, कुठंतरी धावसंख्या कमी द्यावी लागेल. दोन षटकांच्या समाप्तीनंतर तब्बल धावसंख्या झालेली आहे ती एक्केचाळीस. आडव्या बॅटच्या पट्ट्याने येतोय दणदणाता चमचमाता हा उत्तुंग असा पुन्हा एकदा मिड विकेटच्या डोक्यावरून जाणारा हा षटकार. अगदी आमच्या नितेश दादांच्या नावानं एक संगीताच्या माध्यमातून हे गीत सादर केलं गेलं. मला तर ते गायक एकनाथजी मालीच ना, नितेशजी, एकनाथजी माली. समर्थ चषकामध्ये नितेश सर आपल्याला सांगू इच्छितोय की नंतर सांगतोय. पुन्हा एकदा झेल आहे, झेलच्या खाली क्षेत्ररक्षक आहे आणि आता मात्र अशा प्रकारच्या संध्या जर तुम्ही दवडल्या तर निश्चित निश्चित तुम्हाला ह्या पुढं कुठंतरी महागात पडतील. झेल ड्रॉप आणि या चेंडूवर येतात तब्बल तीन धावा. अर्धशतक, धावसंख्येचं अर्धशतक फलकावर दिसतंय.
तर पंडित सर सांगू इच्छितो की समर्थ चषकाच्या आयोजनामध्ये अगदी आयोजकांना मान न देता एकनाथजी माली यांनी आपल्यासारख्या समालोचकांचा पहिल्या वाक्यामध्ये, पहिल्या कडव्यामध्ये गौरव केला जा गेला होता. कारण त्यांचं म्हणणं होतं आणि समालोचक म्हणून बाजूला बसलेला असताना एकनाथ माली यांचं आगमन झालं होतं. त्याच मेली त्याच वेळी एकनाथ दादा म्हणाले होते की तुम्ही समालोचक आमच्यासारख्या कलाकारांना मोठे करत असतात, तुमच्या समालोचकांमुळे, तुमच्यासारख्या निवेदकांमुळे आमचं महत्त्व वाढतं, कारण आमचे गुणगौरव कोणी गात असेल प्रत्येक मैदानावर ते तुमच्यासारखे निवेदक किंवा तुमच्यासारखे समालोचक, म्हणून सर्वप्रथम तुम्हाला मान माझ्या गीतातून दिलेला आहे, असे देखील एकनाथ माली म्हणाले होते.
दोन दोन चेंडू
तर वळूया सामन्याकडं. शेवटचे दोन चेंडू शिल्लक, दोन चेंडू झालेत, माफ करा.
दोन चेंडू झाले.
मिडविकेटच्या क्षेत्रामधून हा चेंडू तटवला जातोय.
भरपूर पन्नास.
आज शतक बोललो ना. अजूनही एका धावेची भर पडते. धावा संख्या एकावन्न. तीन चेंडू अजूनही शिल्लक. पहिल्या चेंडूवर पहिल्या षटकामध्ये पंधरा धावा, दुसऱ्या षटकामध्ये तब्बल सव्वीस धावा आणि तदनंतर या षटकामध्ये आलेले आहेत. धावचीच्या धावचीच्या स्वरूपात धावसंख्या झाल्यानंतर एक धाव घेतल्यानंतर दुसऱ्या धावसंख्येसाठी धावचीच्या स्वरूपात सफलता मिळते कळंबुसरे संघाला. ही दुसरी सांघिक सफलता. बलवली संघ अगदी मजबूत स्थितीमध्ये, परंतु कळंबुसरे संघ देखील पंचावन्न धावांचं आपण पाहिलं पहिल्या फेरीमध्ये अगदी तीन गड्यांच्या मोबदल्यात सहजरित्या आव्हान पार केलं होतं. आता मात्र शॉर्ट पिच डिलिव्हरी, त्याचा पुरेपूर फायदा, अगदी लॉलीपॉप डिलिव्हरी ज्याला म्हटलं जातोय, फुलटॉस स्वरूपाची डिलिव्हरी, अशा प्रकारचा हा चेंडू दिला गेला आणि हाही येतोय पुन्हा एकदा आणखी एक दर्जेदार षटकार. किरकोण पांदिवे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मला तर वाटते प्रभाग क्रमांक चार ना नितेश दादा, प्रभाग क्रमांक चार मधून तीन मधून तीन मधून विजयी झालेले आमचे नितेशभाई गेल्या आठ जानेवारी रोजी अगदी उपसरपंचपदी विराजमान झाल्यानंतर त्याच वेळी त्यांनी या आयोजनाची घोषणा केली.
Dev Mhatre एकोणचाळीस मध्ये ना.
पुन्हा एकदा येतोय हा बहुधा वन बॉल सीमापार चौकार ठरतोय की नाही, पंचांचा इशारा येतोय. आमचे योगेशजी सांगतायत की हा देखील या षटकातील ही दुसरी बाउंड्री.
तीन षटकांमध्ये अर्थातच तब्बल अठरा चेंडूंमध्ये चौसष्ट धावा विजयासाठी कळंबुसरे संघाला. नक्कीच महादेवाचे आशीर्वाद असतील तर हे आव्हान देखील आपल्यासाठी अशक्य नसेल, कारण क्रिकेट.